घरात सुखशांतीसाठी हे उपाय करा. लक्ष्मीची पावलं चिकटवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले कधीतरी पडू शकतात. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्यानं पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा व त्यावेळेस धूप दाखवावा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्याला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य व ऐश्वर यांची प्राप्ती होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकची स्टिकर्स शक्यतो लावू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण काढता पाय घेईल आणि लक्ष्मीची नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटानं गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजेच ती पूजा पूर्ण होते. घरातील फरशी दररोज पुसावी, त्यामुळे मनशांती लाभते. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती सरस्वतीची प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कुणाही एका व्यक्तीनं रोज एक हजार जप करावा, त्यामुळे धनलाभ होतो. तुळशीमध्ये काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. त्या विसर्जित कराव्यात.
लहान मुलांकडून काही नित्य स्तोत्र रोज म्हणून घ्यावी व आपणही म्हणावीत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्यानं अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कुणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्ती सरातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. शक्य असेल तर रोज एक तास मौन व्रत पाळावे. रोज स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर व हातात जेवण घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे देखील तोंड करून जेवू नये. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभदायक व लाभदायक असते. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घेऊन यावे.